भाग एक व भाग दोन पाहिला असेल तर हा व्हिडिओ अवश्य पहा. करडे आजारी पडल्यावर करावयाचे उपचार व औषध व्यवस्थापन. एक. करडांचे रोज संपूर्ण आहार खाताना निरीक्षण करणे गरजेचे आहे. करडांना सकाळी व सायंकाळी संपूर्ण आहार दिल्यानंतर निरीक्षण करा. जर एखादी करडू खात नसेल तर त्याला काय त्रास होत आहे ते शोधा. सर्वप्रथम ताप चेक करा. करडांचे नॉर्मल टेम्परेचर योग्य असल्याची खात्री करा. पोटफुगी झालीये का ते बघा. नाकाला शेंबूड आलाय का किंवा खोकला येतोय का ते बघा. करडाला काही जखम झालीये का किंवा मार लागलाय का ते बघा. जमिनीवर जर पातळ संडास दिसत असेल तर कोणत्या करडाला जुलाब होतोय ते बघा. एखादं करड लंगडत असेल तर पायाला मार लागलाय का किंवा खूर चेक करा. तोंडावर किंवा ओठांवर मावा पुरळ आलीये का ते बघा. करडाच्या डोळ्यातून पाणी येतंय का ते बघा. करडाचे केस विस्कटून चमक कमी झालीये का ते बघा. वजन वाढत नाहीये का. वरील प्रमाणे निरीक्षण केल्यास तुम्हाला आजाराच कारण कळेल व त्वरित उपचार करून करडे व्यवस्थित वजन वाढ दाखवेल. दोन. कमी व जास्त ताप व उपचार. करडे आजारी आहे असं वाटत असेल तर सर्वप्रथम ताप चेक करा. करडांचे नॉर्मल टेम्परेचर योग्य आहे का ते बघा. टेम्परेचर शंभर पेक्षा कमी असेल तर सर्वप्रथम टेम्परेचर शंभर पेक्षा जास्त वाढवण्यासाठी करडाला उब द्या, लाईट खाली ठेवा, गरम जाळाजवळ धरा. जास्त ताप असेल तर एनरोसिन, मेलोनेक्स अँटीबायोटिक द्या व जवळच्या डॉक्टरला बोलवा. तीन. जुलाब, हगवण उपचार. करडाला जुलाब होत असतील तर त्याला वेगळ्या कप्प्यात ठेवावे. फक्त सुका चारा द्यावा. दोन ते तीन दिवस खुराक कमी करावा. सल्फा टॅबलेट द्यावी दोन वेळा दोन ते तीन दिवस. ओफ्लॉक्सो जेड सिरप पाजावे दोन वेळा तीन दिवस. प्रोबायोटिक पावडर द्यावी. डायरियाचे लक्षण असेल तर इतर औषधांबरोबरच W H O R S पण पाजावे. हगवण बंद झाल्यावर हळूहळू खुराक वाढवावा. चार. हाड मोडणे व उपचार. सर्वप्रथम करडाला वेगळे काढावे. कॉम्बिफ्लॅम एस वाय पी पाच मिलीलीटर दोन वेळा चार ते पाच दिवस द्यावे. हाड वैद्य किंवा गुरांच्या सरकारी दवाखान्यात उपचार करावे. पाच. जखम व उपचार. जखम हायड्रोजन परॉक्साईड लीक साफ करावी. सोफ्रामायसिन किंवा हिमॅक्स क्रीम लावावी दोन वेळा जखम बरी होईपर्यंत. सहा. मावा उपचार. मावा झालेल्या करडाला वेगळ्या कप्प्यात ठेवून त्याचे खाद्य व पाण्याचे भांडे वेगळे ठेवावे. हळद व गोडेतेल मिक्स करून दिवसातून तीन वेळा लावावे. सात. वजनवाढ कमी, केस विस्कटणे व चमक कमी होणे. काही करडे भित्रे असतात, ती इतर मारक्या करडांना घाबरत असतात व त्यामुळे त्यांना चारा व खुराकही कमी खायला मिळतो. अशा करडांना वेगळे ठेवून खायला द्यावे. जंतनाशक देऊन तीन दिवस लिव्हर टॉनिक द्यावे व खुराक देताना त्यावर पाच ग्राम मिनरल मिक्सचर टाकून खायला द्यावे.
आठ पोटफुगी उपचार. पोट फुगले असेल तर ग्लोटोसल्लिक दहा ते वीस मिली वजनानुसार पाजावे व करडाला फिरवावे. तर अशा प्रकारे आपण bokadpalan करत असाल तर या व्यवसायात शंभर टक्के सक्सेस होऊ शकतात आणि लाख रुपये कमवू शकतात. धन्यवाद.